आला ग बाई आला ग बाई आला ग, आला ग बाई आला ग बाई आला ग, आला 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 हो, आला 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 आला. पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, रे नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.
नमस्कार मंडळी, आज एकतीस मे दोन हजार चोवीस आज वसई शेतकरी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी लिमिटेड देवतळे वसई यांच्यातर्फे आंबा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. हा महोत्सव एकतीस मे दोन हजार चोवीस ते दोन जून दोन हजार चोवीस इथे वसई शेतकरी सोसायटीचा बिल्डिंगच्या आवारामध्ये उपलब्ध असणार आहेत. याचे उद्घाटन आज संध्याकाळी चार वाजता प्रसिद्ध कृषीभूषण यज्ञ सावे यांच्यातर्फे झालं आणि आपल्याला इथे हापूस, केसर, तोतापुरी, लंगडा, राजापुरी, नीलम आणि विविध प्रकारची कलमे उपलब्ध असणार आहेत. तसेच शेतीची अवजारे इथे असणार आहेत. तर म्हणून आपण सगळ्यांनी आवर्जून या दोन तीन दिवसामध्ये भेट द्यावी ही नम्र विनंती. नमस्कार मंडळी, वसई शेतकरीने हा जो आंबा महोत्सव भरवलेला आहे त्याच्यामागे या कार्यकारिणीची कल्पकता आहे. जरी आता आंब्याचा महोत्सव संपत आला असं वाटत असलं तरी ते बरोबर नाही. आपण आता बघाल की अजूनही आंबा अस्तित्वात आहे आणि अजून एक दीड महिने आपल्याला आंबा भरपूर खायला मिळणार आहे आणि तोही आपल्या परिसरातला. जास्त कोकणात जायला नको, तर बोरीगाव, डहाणू पासून ते माहीम केळवेपर्यंत हा सगळा आंबा इथे असणार आहे. बाहेरचा पण आंबा असणार आहे. तर या वसई शेतकरी सोसायटीचे अध्यक्ष श्री आशय राऊत या संकल्पनेबाबत आपल्याला आता दोन शब्द बोलतील. हा बोल.
हा वसई शेतकरी सोसायटीमार्फत यांना ह्या वसईमध्ये प्रथमच हा एक नवीन प्रयोग आंबा महोत्सव हा केलेला आहे, जेणेकरून यांना आपल्या येथील म्हणजे शेतकऱ्यांना म्हणा, ग्राहकांना म्हणा, सभासदांना म्हणा, जे आंब्याचे शौकीन आहेत त्यांना फ्रेश फार्ममधला ऑर्गेनिक आंबा हा इथे खायला मिळणार आहे. हे महत्त्वाचं आहे. रासायनिक प्रक्रिया न केलेला आंबा हा आहे आणि त्याच्यामध्ये वीस प्रकारचे त्यांनी माहितीसाठी ठेवलेले आहेत.
मानद सचिव चौधरी, याबाबत महोत्सवाबाबत आपल्याला काय वाटतं?
आंबा महोत्सव भरवण्यामागचा हा आमचे मित्र देवाशिष म्हणून यांनी पुढाकार घेऊन ही सकाळच्या माध्यमातनं आणि आपल्या संस्थेतर्फे हा आंबा महोत्सव भरवण्यात आला आहे की जेणेकरून ते सर्वांना त्याचा एक फायदा मिळू शकेल.
धन्यवाद. आणि या सोसायटीचे तरुण कार्यकर्ते रादर संचालक समीर पाटील,
आपल्या ह्या सोसायटी मा तर्फे आंबा महोत्सव भरण्याचं एकच प्रयोजन होतं की आपल्या पंचक्रोशीतले जे आपले सभासद आहेत, आपले कार्यकर्ते आहेत किंवा आपले ग्राहक आहेत इतर, ह्यांच्यासाठी एक चांगला प्रतीचा आणि विदाऊट केमिकल मिक्स असलेला म्हणजे नसलेला अशा ह्या गोष्टी त्यांना जागेत उपलब्ध व्हाव्या ह्या दृष्टीने आपण हा एक प-, प्र-, प्रथम प्रयत्न केलेला आहे.
इतर सब
तरी आमच्या स-, सोसायटीबरोबर आमच्या सर्वांचं आव्हान आहे की जास्तीत जास्त ग्राहक आणि सभासदांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या अ, सोसायटीचं पण अ, एक कार्य आहे याचं पुढे नेण्यासाठी त्याचा सहभाग राहील.
धन्यवाद समीर पाटील सर.
धन्यवाद.
वेगवेगळ्या प्रकारचा आंबा आपण इथे आता पाहत आहात आणि इथे उत्स्फूर्त प्रतिसाद हा जनतेचा लाभत आहे, जनतेचा लाभत आहे. तरुण उद्योजक सावे हे पटवून देत आहेत की आंब्याची चव कशी आहे आणि हे वेगळ्या प्रकारचे आंबे कसे आहेत. आणि अशा रीतीने वेगळ्या प्रकारे एक मुंबई सकाळ प्रायोजित केलेले हा आंबा महोत्सव आता इथे होतोय. वेगवेगळ्या प्रकारचे हे आंबे आपण नावही ऐकलं नसेल, फक्त एकदा मध्ये कुठेतरी ते मध्य प्रदेशमधील आंब्याची एक क्लिप फिरत होती की एक लाख आंबे प्रकारचे आंबे आहेत, एक लाखाचा आंबा आहे. पण हे तर आपले आंबे आता हे पाच कोटीचे वाटतात मला, कारण हे आंबे पूर्ण तोंडाला चव सुटलेली आहे. त्याच्यामुळे आपण तयार करत असलेले आंबे हे नक्कीच इथे हे त्यांनी तयारी तयारी केलेली आहेत. आणि हे बघा, हा उत्कृष्ट प्रकारचा आंबा केशर इथे विक्रीस आहे आणि बाकीचे पण विविध प्रकारचे आंबे. हा खास हो जम्बो केशर, my God, you can't imagine, you just can't imagine this can be possible here in India.
जम्बो केशर.
आपण फक्त हे आंबे चित्रात बघतो, आपल्याला खायला नाही मिळत तेव्हा वसईकर धाव मारा सोसायटीच्या आवारात, तरी हे आंबे लगेच संपतील आता सगळे ते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ, जसे इथे हे विविध प्रकारचे आंबे ठेवण्यात आलेले आहेत, तरी पुढे तुम्हाला दाखवते इथे शेतकी अवजारे नूतन म्हणजे नवीन प्रकारची इथे ठेवण्यात आलेली आहेत. आता हे आपले वर्तक राजन वर्तक यांनी एक हे अवजार घेतलेला आहे.
राजन वर्तक.
हे तुम्ही कुठे वापरणार आणि याची खासियत काय?
हे आमची घरी बागायती जमीन आहे, बाग आहे, वाडी आहे, त्याच्यामध्ये हे दुधारी साफ करण्यासाठी दुर्वा वगैरे सारख्या बारीक जे गवत असते ना, ते असं बसून पटापट पटापट काढता येतं.
हां हां हां
हे दोन्ही बाजूने आहे, पुढे पण जाऊन पाठीमागे पण येऊन, म्हणजे वेगाने काम करता येते याच्यामध्ये.
अरे वा, very good, very good, very good, thank you.
साफ.
भारान वाकलंय झाड त्याला मी बाई जीवा भारान वाकलय झाड, त्याला मी बाई जीवा पाड. रात दिन आजवर जपले, चोर खडा मारण्या टपले. रात दिन आजवर जपले, चोर खडा मारण्या टपले. उघड कस सांगू सांबा हो, उघड कस सांगू सांबा. आबा पाडाला पिकलाय आंबा, आला बाई पाडाला पिकलाय आंबा, र नीट बघ पाडाला पिकलाय आंबा.